ब्रेकअप हा शब्द ऐकला तरी मनात काहीतरी तुटल्यासारखं वाटतं, नाही का? ज्याच्याशी तुम्ही प्रत्येक गोष्ट शेअर केली, ज्याच्यासोबत हसला, रडला, तोच एक दिवस तुमच्यापासून दूर जातो आणि त्यानंतर सुरू होतं. एक मन सांगतं, नको बोलू आता, आणि दुसरं मन ओरडतं, एकदा तरी मेसेज करू दे. हो, हीच ती अवस्था जिथे सगळ्यात मोठी लढाई सुरू होते. एक मेसेज करावा का नाही? अशा वेळी स्वतःला विचारा, मी पुन्हा मानसिक शांती गमवायला तयार आहे का? जेव्हा जेव्हा तुम्हाला एक्सला मेसेज करावासा वाटेल, तेव्हा स्वतःला फक्त एक प्रश्न विचारा, मी पुन्हा माझं मानसिक संतुलन गमवायला तयार आहे का? जर समोरच्या व्यक्तीला तुमचं मोलच नाही, तर तुम्ही मेसेज करून स्वतःलाच दुखावत आहात. कधीकधी नो रिप्लाय म्हणजे सर्वात मोठं उत्तर असतं. अशा परिस्थितीत स्वतःशी प्रामाणिक राहा. समोरचा व्यक्ती आता तुमच्यात रस दाखवत नाही हे मान्य करा. तुम्हाला एखाद्या गोष्टीमुळे शारीरिक वेदना झाल्या तर ती गोष्ट पुन्हा करणार नाही ना? मग मानसिक वेदना पुन्हा का सहन करायच्या? तुमचं मानसिक आरोग्य हीच तुमची खरी संपत्ती आहे, हे नेहमी लक्षात ठेवा. तिसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वेळ द्या, पण योग्य लोकांना. वेळ ही सर्वात मौल्यवान गोष्ट आहे. ती त्यांच्यावरच वाया घालवू नका ज्यांना तुमची किंमतच नाही. तुमचं लक्ष त्या लोकांकडे वळवा जे खरंच तुमची काळजी घेतात. लक्षात ठेवा, एकट्याने प्रयत्न करून नातं टिकत नाही. संबंध तेव्हाच मजबूत असतो जेव्हा दोन्ही बाजूंनी समान भावना आणि प्रयत्न असतात. नसतील तर मागे हटणं हेच खरं धैर्य आहे. जेव्हा तुम्हाला मेसेज करावासा वाटेल, फोन बाजूला ठेवा. रडावासं वाटते, रडा, पण मेसेज करू नका. कारण प्रत्येक अश्रू तुम्हाला हलकं करतो, पण प्रत्येक मेसेज तुम्हाला पुन्हा जखमी करतो. तुमच्या मनाला थोडा वेळ द्या, तुमच्या सीमांचा सन्मान करा आणि स्वतःला आठवण करून द्या की ही व्यक्ती माझ्या आयुष्यातील शेवटची नाही. अजूनही अनेक लोक आहेत जे माझी खरी कदर करतील. तज्ज्ञ म्हणतात, जेव्हा तुम्ही तुमच्या एक्सला मेसेज करणं थांबवता, तेव्हा तुम्ही तुमचं आयुष्य सुधारण्याचं पहिलं पाऊल टाकता. हा नो कॉन्टॅक्ट काळ कदाचित कठीण असेल, पण त्याच्या शेवटी तुम्ही स्वतःला नव्याने शोधाल. एक दिवस येईल जेव्हा तुम्ही त्या जुन्या चॅट्सकडे पाहून फक्त हसाल, कारण आता तुम्हाला माहीत असेल की तुम्ही पुढे गेला आहात. तुमचं आयुष्य थांबलेलं नाही, हे पुन्हा फुलवण्याची वाट बघतंय. एक मेसेज नाही पाठवला म्हणजे हरलात नाही, तर जिंकलात. जर तुम्हालाही हा काळ कठीण जात असेल तर कमेंटमध्ये लिहा, मी पुढे चाललोय. कारण आजचा निर्णय तुमचं उद्याचं भविष्य बदलू शकेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा.